सांगली महापालिका निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने खंत असली तरी पक्ष आणि नेतृत्वावरील निष्ठा कायम ठेवून पुढेही काम करत राहणार असल्याचे भाजपचे शहर जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील यांनी सांगितले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याशी असलेले नाते विश्वासाचे असून 2019 व 2024 विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी उभा राहिलो, असे त्यांनी नमूद केले. प्रभाग क्रमांक 1 मधून दोन्ही वेळा आमदार गाडगीळ यांना मताधिक्य मिळाल्याचा आनंद पदापेक्षा मोठा असल्याचे सांगताना पाटील म्हणाले, काही नाती उमेदवारीपेक्षा मोठी असतात. विश्वास निवडणुकीपेक्षा महत्त्वाचा असतो. प्रभागातील रस्ते, पाणी, वीज, अभ्यासिका, विरंगुळा केंद्र, महिलांसाठी खुली व्यायाम सुविधा व सामाजिक उपक्रम यांसारखी विकास कामे विश्वासातून उभी राहिली. मी निवडणूक रिंगणातून मागे सरकलो असलो तरी पक्ष, संघटना आणि सुधीरदादांच्या पाठीशी ठाम आहे. ही माघार निष्ठेची नसून विश्वासाची आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. आज नाही तर उद्या माझ्या संघर्षाचे मोल नक्कीच ओळखले जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
नेते, सहकारी दिनकर तात्या, कृष्णा भैया, आम्ही मुद्दाम विश्वीच्या घरी आज आलेलो होतो. त्यांनी जो अर्ज भरला तो खरं होतं की त्याचा अन्याय झालेला आहे, हे मी पण मान्य करतो. पण हा अन्याय म्हणजे का झाला, आता तात्या त्याचं वर्णन केलेलंच आहे की एक ग्रेटर अचिव्हमेंटसाठी आपल्याला हे करायला लागलं. राजकारणामध्ये काही गोष्टी आपल्याला कंपल्शन होतात, त्याप्रमाणे करायला लागतात, त्यातलं एक ते होतं. सगळ्यात जास्ती वाईट मला त्या गोष्टीचं वाटलं की विश्वला आपण थांबायला सांगतोय आणि त्याला ते मनाला लागलं, हे साहजिक आहे. पण शेवटी काय त्याचं उत्तर आहे. पण आम्ही CM कडून शब्द घेतलेला आहे, तात्याही त्या मिटिंगला होते की त्यांनी त्याला त्यांच्या कोट्यातून त्याला स्वीकृत करायचे त्यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे CMनी, ते नक्कीच करतील. आणि पक्षात धोरणाप्रमाणे संबंध महाराष्ट्रामध्ये ते धोरण राबवलं जाणार आहे, त्यामुळे ते करतील. पण आता काही लोकांनी जे 5 वर्षाचा काळ मागितला त्यासाठी आपण नक्की प्रयत्न करूया. तर ते ठाम म्हणून सांगू शकत नाही की होईल म्हणून, पण यापुढे विश्वना कामात राहावं. कुठल्याही नगरसेवकाला मी फंड देणार या भागाने फक्त विश्वला देणार, हे मी तुम्हाला शब्द देतो आज. त्याने माझ्याकडे काम घेऊन यावं, मी त्याचं काम करावं. आता मी करतो आलेलं आहे, पण याच्या पुढे नगरसेवक नाही असं म्हणून काम होणार नाही असं होणार नाहीये. तर त्यामुळे यापुढे मी त्या पाठीवर ठामपणे उभा राहतो आणि त्याला मदतीचा हात देतो. विश्व अगदी माझ्या मुलासारखं आहे मुलाला म्हटलं तर त्यामुळं त्याच्या मागं ठाम उभा राहणे माझं कर्तव्य आहे आणि उभा राहील. आणि आज आमच्या सगळ्यांनी विनंतीला मान देऊन त्यांनी आज आपला अर्ज मागं घ्यायचं कबूल केलं आहे. मी त्याचे खूप धन्यवाद मानतो.
काय सांगाल, कारण निवडणूक आता तापायला लागलेली आहे, रणांगण तापायला लागलेलं आहे. भाजपमध्ये अनेक जे निष्ठावंत आहेत त्यांच्यावर अन्याय झाला अशी एक चर्चा आहे. अनेक जणांनी तुमच्या कार्यालयामध्ये येऊन हे आंदोलन मांडल्याचे प्रकार मध्यंतरीच्या काळामध्ये झाला. नक्की काय तुमची भूमिका राहणार आहे या संदर्भात?
ज्याची आता काही बरेच आता काल जवळ संध्याकाळी बसलो होतो, 8-10 जण येऊन त्यांनी माघार घ्यायची कबूल केलेला कालवाला, जे अपक्ष म्हणून ज्यांनी आमच्या पक्षात भरलेले होते. काही लोकांना थोडा अन्याय झाला का वाटतो, बरोबर आहे, त्यात काय चुकी नाही. पण आता काय झालं, या गेल्या वर्षामध्ये तुम्ही बघताय की आपल्या भाजपमध्ये नवीन बाहेरची लोक घेतल्यामुळं मी सीएम ते पण म्हणलं की जवळ 10 ते 15 लोकांना आम्हाला सॅक्रिफाईस करायला लागलं या निर्णयामुळे. त्याला काही नाईलाज होता, कारण त्यांनी त्यांना काही त्यावेळेला शब्द दिला होता हे आम्हाला काय माहिती नाही, पण त्या कारणासाठी आम्हाला काही लोकांना डावावं लागलं. त्यातली काही लोक नाराज झाली, काही लोकांनी एक्सेप्ट केलं. त्यामुळं या पुढेही त्यांना आपण न्याय देऊ आणि त्यांनाही कामात घेऊ अशी मी आपल्याला खात्री देतो.
खरं पाहायला गेलं तर जे बाहेरून म्हणजे काँग्रेसमधून असतील, पृथ्वीराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, जयश्री पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला, इतर जे काही प्रस्थापित नगरसेवक होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यांच्या प्रवेशामुळे जे निष्ठावंत कार्यकर्ते जे भाजपचे आहेत त्यांनी 10-10, 15-15 वर्ष वार्डामध्ये काम केलेलं आहे, भाजपला तळागाळामध्ये पोहोचवलेलं आहे, अशांवर अन्याय होणार हे तुम्ही मान्य करताय?
नाही, काय झालं, अन्याय झालेला मान्य करतोय, पण त्याला मिळालं पॉलिटिकल कम्पेन्सेशन करायला असतात, त्याचा तो भाग आहे. पण नक्की पुढच्या काळामध्ये आपण त्याचं पुनर्वसन करू, वेळेबद्दल खात्री देतो.
आज तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार दाखल केला होता, आज माघार घेतलेला आहे. आमदार सुद्धा घरी आले होते, काय सांगा?
काय नाही, गेले 10 वर्ष झालं या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम मी करतोय. भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना हा भाग मुख्यतः काँग्रेसचा भाग होता. आजपर्यंत इथं भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक कधी निवडून आला नाही. हा भाग कारखान्याच्या लगतच असल्यामुळे सगळे लोक हे कारखान्याला रिलेटेड आणि नगर काँग्रेसशी असल्यामुळं इथं भारतीय जनता पार्टी किंवा कमळ रुजवणं खूप अवघड होतं. गेले 10 वर्ष सचोटीने आणि सातत्यानं पक्षाचे कार्यक्रम, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्फत आलेले सर्व प्रोग्राम आणि त्यांचा आणलेला निधी याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी इथं एक माइंडसेट तयार झाला होता की आता इथनं ही येणारी इलेक्शन ही 100% भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येतील अशी खात्री झाली होती. पण काही कारणास्तव ती मला डावलली गेली आणि मी अपक्ष अर्ज ठेवला होता त्याचा. त्यामुळं <clears throat> आज सुधीरदादा गाडगीळ तसेच आमचे नेते दिनकर तात्या पाटील व सर्व पदाधिकारी पृथ्वीराज भैया असतील, माझे सर्व मंडलाध्यक्ष सहकारी असतील, या आज येऊन त्यांनी मला विनंती केली की तू प्रवाहाबाहेर जाऊ नकोस, प्रवाहात राहा. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी आज जो तयार झालो तो भारतीय जनता पार्टी व सुधीरदादा गाडगीळ यांनी दिलेल्या निधीमुळे, त्यामुळे मी नाव माझं करू शकलो, या भागामध्ये काम करू शकलो आणि भारतीय जनता पार्टी तळागाळात पोहोचवू शकलो. ह्याच्याच मी थोडासा आदर किंवा सुधीरदादांच्या प्रती असणार माझं प्रेम किंवा एक आदर्श नेता, एक सर्वसामान्यांना न्याय देणारा नेता अशी दादांची ओळख होतीच. त्याप्रमाणे त्यांनी मला कधी फरकत जाणून दिली नव्हती. राजकीय तडजोडीमध्ये थोडासा माझा बळी गेला किंवा माझ्यावर अन्याय झाला, पण दादांची विनंती शब्द हा माझ्यासाठी शेवटचा प्रमाण असतो. म्हणून दादांनी आज विनंती केल्यावर मी आज माघार घेतली. ॲक्च्युली खरंच तसं सांगायचं म्हटलं तर लोकसभा विधानसभा ही नेत्यांची इलेक्शन असते आणि स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची इलेक्शन असते.
वर्ष गेले जो वर्षभर 10 वर्ष 20 वर्ष ज्यांना सर्वसामान्य कार्यकर्ता हा स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शनसाठी आपली तयारी करतो, पण काही न्याय मिळाला नाही तर नाउमेद होतो आणि वेदना होतात. तर पण ह्या सगळ्यावर मात करून मी त्या सुधीरदादांनी दिलेला मी जो शब्द आहे की माघार घेऊन ह्या प्रभागातील चारीची चारी सीटा निवडून आणण्यात माझा पूर्ण सहभाग असणार आहे आणि ताकदीच्या जोरावर भारतीय जनता पार्टीच्या चारी चारी सीटा मी इथे निवडून आणणार आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.